नगरपालिकेच्या 2016च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या वेळी झालेल्या दंगलीतील खटल्यात माजी आमदार शिरीष चौधरी यांनी एक पाऊल मागे घेतल्याने मंत्री अनिल पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील आणि 22 कार्यकर्त्यांना 8 वर्षापासून सुरू असलेल्या खटल्यात दिलासा मिळाला आहे. फिर्यादी माजी आमदार चौधरी यांनी शनिवारी अमळनेर न्यायालयात याबाबत साक्ष दिली आहे. मात्र खटल्याचा निकाल पुढच्या महिन्यात 6 रोजी आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 27 नोव्हेंबर 2016 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास RK नगर भागात माजी आमदार शिरीष चौधरी आणि मंत्री अनिल पाटील यांच्यात भांडण झाले. त्यानंतर माजी आमदार साहेबराव पाटील, विद्यमान मंत्री अनिल पाटील, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील यांच्यासह 40 ते 50 जणांचा जमाव शिरीष चौधरी यांच्या घरावर चालून गेला. तलवार, लाठ्याकाठ्या, लोखंडी सळई, दगड मारून गाड्या फोडल्या, नुकसान केले असा आरोप करत शिरीष चौधरी यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. आरोपींमध्ये शहरातील प्रतिष्ठित व राजकीय व्यक्तींचा समावेश होता. यात नगरसेवक राजेश पाटील, घनश्याम पाटील, बाजार समितीचे माजी संचालक पराग पाटील, स्वर्गीय अनिल अंबर पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख श्रीकांत पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती श्याम अहिरे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष सचिन पाटील, नगरसेवक विक्रांत पाटील, प्रवीण साहेबराव पाटील, मनोहर पाटील आदी मान्यवरांचा समावेश होता. 8 वर्षांपासून हा खटला सुरू होता. 3 ऑगस्ट रोजी न्यायालयात याबाबत सुनावणी देखील होती. न्यायालयात साक्ष देताना शिरीष चौधरी यांनी साक्ष फिरवली. त्यांनी गर्दीत आरोपी ओळखू शकलो नाही म्हणून साक्ष दिली. पुढील सप्टेंबर महिन्याच्या 6 तारखेला या खटल्याचा निकाल लागणार आहे. शिरीष चौधरी यांच्यातर्फे ॲडव्होकेट सुरेश सोनवणे आणि आरोपींतर्फे ॲडव्होकेट यज्ञेश्वर पाटील यांनी काम पाहिले. या घटनेने अमळनेरच्या राजकारणात खळबळ माजली होती.
बोला दादा, काय प्रकरण होतं दादा?
मागच्या नगरपालिकेच्या वेळेस मला वाटतं 2016 25/11/2016ला काही भांडण झालेली होती आणि या भांडणच्या याच्यामध्ये मी फिर्यादी म्हणून इथं होतो. परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे की नेत्या लोकांना काही पडलेली राहत नाही, पण कार्यकर्त्यांच्या याच्यात रगडा होत राहतो. असंख्य कार्यकर्ते त्याच्यातलं माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला विनंती केली की या केसमधून आम्हाला मुक्तता करा, कारण कुठल्याही गोष्टीचा काही नसताना कार्यकर्ता हा रगडला जातो. या विचार करूनच मी आज त्यांच्या भावनांशी, त्यांच्या परिवाराचा विचार करून काही लहान मुलं असतील, हे असतील, यांचा सगळ्यांचा विचार करून एक सकारात्मक विचार करून आज या केसमध्ये जी मी फिर्याद दिलेली होती त्या फिर्यादीमध्ये समझोता करून घेतलेला आहे आणि ह्या समझोत्याच्या हिशोबाने त्यांना मला वाटतं माननीय न्यायाधीश कोर्ट महोदय यांना त्यांना काही रिलीज देतील अशी अपेक्षा माझी आहे.
दादा, कोण आरोपी होतं थोडक्यात सांगता येईल का एक दोन?
आरोपी सगळे मोठे नेते मंडळी होती. अनिल भाईदास पाटील होते, साहेबराव धोंडू पाटील होते, श्याम पाटील होते, त्यानंतर पराग होते, असे असंख्य जवळपास 38 आरोपी होते. आणि या 38 आरोपी 40 एक आरोपी होते, इतरस्त पण असे 100-150 आरोपी होते त्याच्यामध्ये. परंतु यामध्ये कितीही काय झालं, नेता नेत्याच्या ठिकाणी राहतो, तो कार्यकर्त्यांकडे त्याचं काम झालं का तो लक्ष देत नाही. परंतु कार्यकर्त्यांच्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात लॉस होत असतो. त्यांच्या नोकरीचा काही संबंध असतो, काही बढतीचा संबंध असतो, मुलांचा काही प्रॉब्लेम असतो. परंतु एक गुन्हेगारी दृष्टिकोनातून त्यांच्याकडे जे पाहायला जातं समाजामध्ये, हा दृष्टिकोन त्यांच्याकडे पाहायला जायला नाही पाहिजे. म्हणून कार्यकर्त्यांचा आणि त्यांच्या परिवाराचा विचार करून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
ओके दादा, धन्यवाद.
शनिवारी अमळनेर न्यायालयात मंत्री अनिल पाटील यांच्यासह माजी आमदार शिरीषदादा चौधरी आणि माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील एकत्र आल्याने शहरात चर्चेला उधाण आले होते. एकमेकांचे राजकीय विरोधक असलेले हे तिन्ही नेते एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान एकत्र आले होते. त्यानिमित्ताने तिन्ही दादांच्या कार्यकर्त्यांनी अमळनेर न्यायालयात मोठी गर्दी केली होती. दरम्यान न्यायालयाच्या आवारात माजी आमदार साहेबराव पाटील यांनी माजी आमदार शिरीष चौधरी यांच्याशी बराच वेळ चर्चा केली. तर न्यायालयीन कामकाज आटोपल्यानंतर मंत्री अनिल पाटील आणि कृषीभूषण साहेबराव पाटील आपापल्या कार्यकर्त्यांसह चहा घेण्यासाठी पायी चालत न्यायालयाच्या बाहेर आल्याने कृषीभूषण साहेबराव पाटील आणि मंत्री अनिल पाटील यांच्यात सामंजस्याचा करार झाल्याच्या वृत्ताला बळ मिळाल्याची चर्चा आहे. पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक व इतर नोकर वर्गाच्या पतपेढीच्या अध्यक्षपदी सहकार पॅनलचे सुशील धनंजय भदाने यांचा 6 विरुद्ध 5 मतांनी विजय झाला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुनील महाजन यांनी काम पाहिले. रमेश चव्हाण यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर 3 ऑगस्ट रोजी अध्यक्षपदाची निवड जाहीर झाली होती. सहकार पॅनलतर्फे सुशील भदाने यांनी तर माऊली पॅनलतर्फे प्रतिभा जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. भदाने यांना 6 तर जाधव यांना 5 मते पडली. निवड सभेस महेश नेरपगारे, संजीव पाटील, रमेश चव्हाण, मंदाकिनी भांबरे, सविता बोरसे आदी संचालक हजर होते.
पतपेढीच्या अध्यक्षपदी निवड जाहीर होताच मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुषार बोरसे, पतपेढीचे माजी सचिव RB Patil, माध्यमिक शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जितेंद्र ठाकूर, प्राथमिक शिक्षक संघटनेचे महेंद्र रामोसे, मनोहर मगर, बापू चव्हाण, JD Ahire, Sandeep More यांनी त्यांचा सत्कार केला. तुषार बोरसे यांच्या नेतृत्वाखालील सहकार पॅनलची सत्ता पतसंस्थेवर कायम आहे. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात माजी आमदार आणि शेतकरी नेते साथी गुलाबराव पाटील यांचा स्मृती समारोह 22 ते 24 ऑगस्ट दरम्यान अमळनेर येथे साजरा करण्यात येणार आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी साने गुरुजी शाळेत पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष हेमकांत पाटील, सचिव संदीप घोरपडे उपस्थित होते. 22 ऑगस्ट रोजी साने गुरुजी विद्यालयाच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. तसेच याच दिवशी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील दोन व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार वितरण करण्यात येणार असून पुरस्काराचे स्वरूप 21,000 रोख, शिंगाडेधारी गुलाबराव असलेले स्मृतिचिन्ह, लाल टोपी रुमाल असे स्वरूप राहणार आहे. तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा साथी संदेश करंडक याचेही आयोजन करण्यात आले आहे. वक्तृत्व स्पर्धेसाठी आंदोलने शेतकऱ्यांची, परीक्षा सरकारची, समाजवाद काल आज आणि उद्या, बोल की लब आझाद है तेरे, भारतीय संविधान आणि लोकशाहीचे भवितव्य, खरा तो एकची धर्म असे विषय असून विजेत्यांना प्रथम बक्षीस 11,000, द्वितीय 9,000 तर तृतीय 7,000 तर उत्तेजनार्थ 2,000 रुपये आणि आकर्षक स्मृतिचिन्ह देण्यात येणार असून इतर स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे. दरवर्षी साथी गुलाबराव पाटील स्मृती समारोह होणार असून सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून बापूंच्या विचारांना पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येणार असल्याचे संदीप घोरपडे यांनी यावेळी सांगितले. यावेळी मुख्याध्यापक सुनील पाटील, विलास चौधरी उपस्थित होते. दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या हक्कासाठी निघालेल्या संवाद यात्रेचे गुरुवारी अमळनेरात आगमन झाले. यात्रेचे संयोजक राज्य पत्रकार संघाध्यक्ष वसंत मुंडे यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला विनम्र अभिवादन केले. यावेळी त्यांनी पत्रकारांच्या व्यथा जाणून घेत समाजाने त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे असे सांगितले. यावेळी पत्रकार विश्वासराव आरोटे, प्रवीण सपकाळे, किशोर रायसाकडा, भुवनेश दुसाने, डॉक्टर अनिल शिंदे, तिलोत्तमाताई पाटील यांच्यासह समाधान मैराळे आणि स्थानिक पत्रकार उपस्थित होते.
अमळनेर तालुक्यातील मेहरगाव येथील धनंजय राजेंद्र कोळी याची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. इयत्ता 9वीत असतानाच धनंजयचे वडील राजेंद्र कोळी यांचे निधन झाले. आईने मजुरी करून धनंजयला शिक्षण दिले. वडिलांच्या दवाखान्याच्या खर्चामुळे डोक्यावर कर्ज झाले होते. दोन मुले, दोन मुलींचे पालनपोषण आणि लग्नाची जबाबदारी आईवर येऊन ठेपली होती. एका मुलीचे लग्न झाले होते. आईने रात्रंदिवस कष्ट करून दुसरी मुलगी आणि मोठ्या मुलाचे लग्न केले. एक इंच सुद्धा जमीन नसल्याने आईला मजुरीशिवाय कोणताही पर्याय नव्हता. म्हणून धनंजय आणि त्याचा मोठा भाऊ कामासाठी सुरतला गेले. अधूनमधून येत 11वी पूर्ण केली. नंतर परत येऊन 12वीपर्यंत शिक्षण अमळगाव येथे झाल्यानंतर आईने धनंजयला अमळनेर प्रताप महाविद्यालयात शिक्षणासाठी पाठवले. परिस्थितीची जाणीव असल्याने धनंजयने महाविद्यालयात शिक्षण घेता घेता कमवा शिका योजनेमध्ये सहभाग घेतला. खेड्यावरून ये जा करून महाविद्यालयात राबून मिळेल त्या वेळेत अभ्यास करत होता. त्याच पैशांवर शिक्षण घेऊन धनंजयने पदवीचे शिक्षण 2021मध्ये पूर्ण केले. 2022मध्ये लागलीच MPSC परीक्षा जाहीर झाली. पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात धनंजय उत्तीर्ण झाला. एका गरीब घराण्यातील मुलगा कष्ट करून अभ्यास करून पहिल्याच प्रयत्नात फौजदार झाल्याने सर्वत्र त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात अमळनेर तालुका व शहर काँग्रेस कमिटीची बैठक गुरुवारी संपन्न झाली. यावेळी काँग्रेस निरीक्षक प्रदीप देशमुख, तालुका प्रभारी अर्चना पोळ, महाराष्ट्र प्रदेश प्रतिनिधी रवींद्र पोळ, प्रदेश प्रतिनिधी ज्ञानेश्वर कोळी उपस्थित होते. संसदेत राहुल गांधी यांच्याविषयी बोलणारे खासदार अनुराग ठाकूर यांचा निषेधचा ठराव तालुका अध्यक्ष BK Suryavanshi यांनी मांडून तो मंजूर केला. तर संदीप घोरपडे यांनी काँग्रेस पक्षात कितीही इच्छुक असले तरी पक्ष जो उमेदवार देईल त्याचा एक दिलाने प्रचार करू व निवडून आणू असे आश्वासन दिले. तालुका प्रभारी अर्चना पोळ, निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी देखील यावेळी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन गजेंद्र साळुंखे यांनी केले, तर आभार KD Patil यांनी मानले. अमळनेर शहरातील उपविभागीय अधिकारी कार्यालयात 3 ऑगस्ट रोजी महसूल पंधरवडा अंतर्गत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेबाबत मार्गदर्शन करण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी महादेवजी खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा उपस्थित होते. प्रांताधिकारी खेडकर यांनी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभासदांना सदर योजनेबाबत मोलाचे मार्गदर्शन केले आणि सदर योजनेचे अर्ज भरून घेतले. यावेळी पूज्य साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, SM Patil, Krishna Patil यांसह सभासद हजर होते.